आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिवस. मागील वर्षीसुद्धा आपण अ, महापरिनिर्वाण दिवशी एक पुस्तक दान करा, अनोखे अभिवादन करा हा का उपक्रम आपण गावामध्ये सुरू केलेला आहे. या या उपक्रमाच्या माध्यमातून जेही शैक्षणिक अ, साहित्य आपल्याजवळ जमा होतात, आपण अ, ठरवले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपण यांना आपण फुल, हार, मेणबत्ती वाहून आपण त्या दिवशी वाहतो. ते एक आस्था आहे, ते आपण वाहतो. पण त्या त्यानिमित्ताने लोकांना अ, वही, पुस्तकं वगैरे शैक्षणिक साहित्य दान करण्याची पण सवय आपण लावलेली आहे. जे अ, साहित्य जमा झालेले आहे ते आपण आदिवासी शाळा, जिल्हा परिषद शाळा जिथे अ, डोंगर भागात अ, वस्तीमध्ये राहतात, तिथे आपण हे साहित्य, जमलेले साहित्य आपण तिथे दान करत असतो. या कार्यक्रमात अ, सर्व ग्रामस्थ व ग्रामपंचायत कमिटी यांच्यातर्फे व पूर्ण समाज बांधव यांच्यातर्फे अपेक्षेपेक्षा जास्त दान या प्रमाणात आम्हाला भेटलेलं आहे. ह्या दा ह्या दानात अ, सगळ्या मी ग्रावा कंडारी गाववासियांचे मी आभार मानतो की त्यांनी या गा कार्यक्रमाला हातभार लावून या कार्यक्रमाची शोभा वाढवली.